रैवासते तीरी स्नान पै केल्या हो पापतापनी वारी मोरया दर्शन द्या मोरया दर्शन जन्मन पेरुरी देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अव सुंदर मस्तकी हो मुकुट शाजीराल विशाळ कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळक बारी अक्षदा तेज स्वर प्रसन्न मुख कमल देव प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवने निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे जडले रत्ने मार्ग वरवी सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अदरंग सुरेख देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अव चतुर्भुज मंडित हो शोभते आयुध रे परुष कमळंकुश हो मोदके पात्रभरे अमृत नागर सोंड शोभित यावरी मुषक वाहन तुझे देवा मूषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवनरत कंठी माळ यत्न पैशोज्वळ ताई तमिरवतसे तेजडा निर्मळ जाई जोई नाग चाफे पुष्पहार परिमळ चंदन कसुरी हो देवा चंदन कसुरी हो उठ घेऊन परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अव प्रसन्न दिसे दोंद त्यावर नागबंध सर्वांगी सेंदुर हो वरे मिरवे सुगंध नाभी मंडळ सुरेख विद्या क्रीडांद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अव सुकुमार जानु जंघा पवित्र चरण वर्तवाकार गोटी टाचाचे यशोज्वळ पावले काय वर्णो अंगुली का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगेती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवचरणी तोडरवाकी अंदुनांसाजीरा रत्न वासनी हो ओवाळू विघ्नहरा देईल भुक्ती मुक्ती सुख देईल यर्धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहरा देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा. अवनुपम्य दिव्य शोभा रविकोटी भ्रुकुंडे त्रिपुंड रखियेला मृगन बिलल्लाटे मुखबा काय वर्णो दिव्य कंदर्प कोटे कुंडले रत्नदीप्ती द्या कुंडले रत्नदीप्ती पदक शोभे कंठी देवा धोंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना
अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवसुंदर मुक्तमाळा पुष्पारुवते अजानु बहुदंड भयवट शोभते डुलते चारिभुजा दशांगल मेरवते आयुधे सहित देखा देवायुधे सहित देखा बाबा मंगल मूर्ती देवा धोंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना
अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अवधून तुझे वरेवटी पातळ विचित्र नागबंध शोभिना विमंडळ चौदा विद्यांचे भवन निर्मळ कसिला पीतांबर द्या कसिला पीतांबर वरी रत्न जाल देवा धोंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना
अभय वरद सहजा देवा धोंडी राजा. अव मेकळ्या रत्न जडित जानु जागी नागर्या पोटऱ्या गुल्फ दोन्ही अंधवाकी साजेऱ्या तोड रोड ताते मादका सोरा पावले काय वर्णो द्या पावले काय वर्णो ते लोपल्या तारा देवा दोन्ही राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा.
अवयोग्या धनी गम्य सिंहासनी गणपती उभ्या चारी शक्ती सामवेद सवेदे घालते व्यंजनवारे वरी चौऱ्या डाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगल मूर्ती देवा दोन्ही राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीना अभय वरद सहजा देवा धोंडी राजा.
करेच्या पाठारी नांदे मल्हारी नांदे मल्हारी रहिवास केला रहिवास केला
कनक शेखरी
अर्धांगी शोभे म्हाळसा सुंदरी म्हाळसा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवडली बाणाई धनगरीण
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती.
आरती ओवाळू भावारती ओवाळू
तव चरणाप्रती. जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला. उल्हास झाला उल्हास झाला सकळा भक्ताला. तयासे वाटे पै दिनकर उगवला भास्कर उगवला. तैठाई अवतार तैठाई अवतार देवात्वा धरिला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव. कुलस्वामी सकळांचा मल्हारी होसी मल्हारी होसी. चुकले या भक्ता चुकले या दासा शिक्षा लावीसी. त्राही त्राही म्हणून चरणा लागलो पाया लागलो. क्षमा करी अपराध दया करी अपराध तुझ बोलिलो.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळिक देखिले सकळिक देखिले. भयतया वाटता भयतया वाटता
अभयत्वा दिले
सकळा जनांचे. भय फिटले भय फिटले. येऊन चरणांपासी येऊन पायापासी तुझे लागले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
त्रिशूळ डमरू खडग हस्ती घेतले हस्ती घेतले. वाम हस्ती कैसे वाम हस्ती कैसे पात्र शोभले. मने मल्य दैत्य चरणी मर्दिले पायी मर्दिले. तोर भाग्य त्याचे तोर पुण्य त्याचे चरणी ठेविले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी आनंद झाला आनंद झाला. सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा
करते जयकारू.
ऐसा प्रताप तुझा नकळे मज पारू नकळे मज पारू. सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारू.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव चरणाप्रती.
जय देव जय देव.
नित्य आनंद होतो सोहळा होतो सोहळा. भंडार उधळण भंडार उधळण
साजे तुझला
भक्त जन शरण येती तुझला येती तुझला. त्यांच्या कामना त्यांच्या कामना पूर्वीसी अवलीला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
Morya Gosavi मज ध्यानी मने मज ध्यानी मने. त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे वर्णिले तुझ ध्यानी. आणि वर्णावया शिणली ही वाणी शिणली ही वाणी. दास मोरयाचा दास हेरंबाचा मणी चिंतामणी.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
झाली पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावी पूजा भक्ती भावी पूजा
करो विघ्नेशी.
पूजेचा आरंभ करीतो कोसरी करीतो कोसरी. कैसी पूजा तुझे कैसी पूजा तुझे न कळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसी मनो मानसी. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी
तो मंगलमूर्ती.
पूर्व पुण्य माया रचली कोसरी रचली कोसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
प्रपंचाची गती नकळे लौकिकी नकळे लौकिकी. किती भोग भोगो किती भोग भोगो
विपरीत द्याती म्हणून तुझ शरण
येतो प्रतिमासी आलो प्रतिमासी. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपितो दसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
समर्थांसे बोलणे न कळे मानसे न कळे मानसे.
ऐसा सदोदित ऐसा सदोदित
देखिला भक्तांसी
मोरया गोसावी. म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकीले वनवासी टाकीले वनवासी कौणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोर्या निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. ईश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
भजना
आलो नमितो दुडदुड भजना आलो नमितो दुडदुड धावते पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधाच्या कोटी माझ्या अपराधाच्या कोटी माझ्या क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊन भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगे नाचवी भक्तजन बाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम पाना
फुटला जी प्रेम पाना फुटला जी वत्सा परिधावणी गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना केली कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. मयुरेश्वर माऊली
गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
संकटे
हरो आमुची सकल संकटे हरो आमुची गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून नाहीतर येते फिरून मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. गड जेजुरीचे आम्ही रहिवासी गड जेजुरीचे आम्ही रहिवासी मालूचा झेंडा पाहिला दुरून. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून नाहीतर येते फिरून मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. बाणाई माळसाई रंबाई शिंपिन बाणाई माळसाई रंबाई शिंपिन चालिल्या वाहत धरून देवाचा चालिल्या वाहत धरून. मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून नाहीतर येते फिरून मल्हारी वारी मोत्यानी द्यावी भरून. सूरदासाचा हेतु मनाचा सूरदासाचा हेतु मनाचा चरणाजवळी जाई स्मरून
मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून नाहीतर येते फिरून मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून.
मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हे रंबा सगुणा हे रंबा सगुणा माझ्या हे रंबा सगुणा. तुझी नविदा भक्ती आम्ही नेनो गणपती नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे ज्ञान ज्ञान कैसे वेदानी पुराण वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा वर्म नकळे आम्हा वर्म यांचे नकळे आम्हा वर्म.
विघ्नारा ऐसे धरणीधरा देवा तारी धरा देवा तारी धरणीधरा देवा तारी. माझ्या मोरया मोरया बाप्पा करात्रीच्या राया पवनात्रीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
पायगड तळीवरी गोमटी ठेवण्या जगजरी जातसे मंदिरी.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक त्यावरी सुमन सुख सुगंध साजिरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारदानी तुंबर गायन सुस्वर गाताती अपार संगीत सुस्वरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तद्रुप सन्निध देखून आनंद वाटे मणी नारायण कुमारा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्याओ मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदयाही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदिर तो आत्मसीती विडा घ्याओ मंगलमूर्ती.
ऐसे ऐकुनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते. काशी राजास तांबूल विडा घ्याहो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे. आरत्या धरोनिया पार्वती सकया गीत गाती नाना परित्या अळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे. लागली
गणपाळा मुषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्या मारिला जो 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 रे.
बाळक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार आश्चर्य करिता ते नर नारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी आळवीला चिंतामणी दासे विनवीला गणराया निजविले जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चल जाहला तेज टाकले दाकत्व आपे सूर्य अधकत्व
धरणीचा अंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवी लाविले लोचन. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया आशा प्रसिद्ध विनायक धुंडी मोरया. ब्रह्मानंदे निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापू सगया माझ्या मोरया मोरया. ओ मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज.
अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. येथून झाला भजन आता करीतो नमन त्या प्रसाद ताटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा. शुभशिकारणी सेवावी अम्मा दासाज्ञा द्यावी धरणीधरा मज रक्षिपती पावना रक्षिपती पावना रक्षिपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.